Housefull housefull housefull. Bhojpuri सिनेमामधून आपल्या अभिनयाचा डंका परराज्यात गाजवणाऱ्या डॉक्टर महेश कुमार यांचा तेवीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात प्रदर्शित झालेला दैनिक Lokasha and Lokasha T V news channel media partner असणारा मराठी चित्रपट वामा लढा सन्मानाचा हा चित्रपट महाराष्ट्रातील सुमारे चारशे चित्रपटगृहात हाऊसफुल गर्दीमध्ये सुरू असून या चित्रपटासाठी प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या चित्रपटातील मुख्य अभिनेते डॉक्टर महेश कुमार यांचा एक वेगळ्या शैलीतील दमदार अभिनय तसेच महिलांवरील होणारे अन्याय, छळ, अपमान या सगळ्या दमकोंडीला झुगारून एक सामान्य स्त्री कुटुंबातील नाजूक धाग्याचं नातं सांभाळत अन्यायाच्या विरुद्ध सक्षम उभी राहून स्वतःसाठी लढा देऊ शकते हे ठामपणे सांगणारी अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी यांचा उत्कृष्ट अभिनय आणि सोबतीला एव्हरग्रीन असा गौतमी पाटीलचं धमाल गाणं असा हा चित्रपट महिला प्रेक्षकांनी आवर्जून नक्की पाहावा. तसेच अभिनेते डॉक्टर महेश कुमार हे बीडचे भूमिपुत्र असल्यामुळे त्यांच्या मातोश्री चंद्रकला ज्ञानदेव वनवे यांच्या वतीने बीड जिल्ह्यातील महिलांसाठी तनिष्का सिनेमा हॉल येथे दिनांक चोवीस व पंचवीस मे रोजी साडेचार वाजता वामा चित्रपट या निशुल्क दाखवण्यात येईल. तरी सर्व महिलांनी आवर्जून पाहावा. धन्यवाद.